ओ मी काय म्हणते, जरा म्हाताऱ्याकडे ध्यान ठेवा, मामांजीकडे. हां, अशा जरा लयच वेगळेच करायला लागले. पावडर काय लावायले, फेरन लवली काय लावायले, हां केस काळे काय करायले. अहो म्हातारा माणूस आहे, राहा वाटते चांगलं चुंगलं. काय तो काय तो काय बिघडायले? तू नाही का तांबडे जर तर मेहंदी लावतो त्या केसाले? हा ते आले आले नामली आणि शैतान हजार. तू लाज वाटत नाही का मा बापाला शैतान म्हणतं? हा अहो ती म्हण आहे तशी.
बाब्या, ए बाब्या.
काय म्हणता बाबा? काय म्हणता बाबा सांगा.
ऐक, मले लग्न करायचं.
<laughs> काय बाबा काही मस्करी करता?
दात नको काढो, खरं खरं सांगायलो, मले लग्न करायचं, माझ्यासाठी एखादी पोरगी पाय.
बाबा पहिलेच तुमचे तीन तीन लग्न झालेले तर आता काय आला आणि वय किती आहे तुमचं? ऐंशी पंच्याऐंशी वर्ष वय आहे तुमचं आणि तुम्हाला लग्न करायचं का आता या वयात? हा तोंडात दात तरी आहे का तुमच्या? हा
अरे दाताचा आणि त्या लग्नाचा काय संबंध आला? आणि मा किती लग्न असते, तुला काय करायचं?
बाबा म्हाताऱ्यानं पक्क ठरवलं का इस्टेटीत वारस आणायचा. हा म्हणजे चाळीस एकरात पुन्हा वारस, पुन्हा वीस वीस एकरावर कार्यक्रम येणार बाबा. हो.
तू मुका रे, थांब जरासा. बाबा हे तुमचं कितवं लग्न आहे? चौथं. तिसरं नाही, चौथं लग्न आहे. हां पहिल्या दोन बायका, एक बायको सोरी झाड पळून गेली आणि चौथं. आता म्हातारपणचं का कुठून सुचलं बाबा तुम्हाला? हा नाही, मस्त देवदेव करायचा, मंदिरात जायचं, हरिपाठ म्हणायचा, ते दिलं सोडून लग्न करायचं लग्न करायचं, हे खुळं कोण कोणा डोक्यात तुमच्या भरून दिलं?
हे पा, ते काय शहाणपणा सांगू नको. मला दुसरं लग्न करायचं म्हणजे करायचं. आणि दुसरी गोष्ट, ते हिरो पाय बरं, कोणी साठव्या वर्षी लग्न करायलं, कोणी सत्तराव्या वर्षी लग्न करायलं. हा तीस तीन तीन बायका आणि चार चार बायका करायले, आणि आपल्याला काय व्हायला नाही करायले?
अहो बाबा ते हिरोचं वेगळं असते. हां आणि तुम्हाला काय, तुमची तुम्हाला कमी काय? तुमची सगळी सोय आहे, खाय आहे, पे आहे. हा सुनबाई आथरून टाकून देते, गरम पाणी टाकून देते, तुमचे चकचक कपडे धुते. तुम्हाला अजून काय पाहिजे?
लय बायकोची तू पास ओढू नको. तुझी बायको कशी आहे ते मलाच माहिती आहे. अरे त्या दिवशी साधे गुलाबजामुन कर म्हणलं तिले, तर तिने केले नाही. आणि तिला एवढंच म्हणलं की बाबा गुलाबजामुन करशील तर गोल करू नको, लांब लांब कर, तर तिने केलं नाही गुलाबजामुन. ते काय नाही, मला लग्न करायचं म्हणजे करायचं.
खरं तुझ्या बाबाला गुलाबजामुन करून दिलं नाही? तुम्ही जरा अगोदर ऐकून बिकून घेता बरं. गुलाबजामुन करून दिलं नाही म्हणजे?
मामनजी म्हणान मला गुलाबजामुन करून दे, लांब करून दे. मी म्हणलं लांब नाही, गोल गुलाबजामुन करून देतो. लांब गुलाबजामुन एखादा खाता खाता नद्यात अडकला मग काय? मग एखादा बुक्का मागून पाठीत मारायला गेली, मेलं मग कोणा कोण जिम्मेदारी त्याले? म्हणजे मला जेलात जाऊन बसा लागेल, ते गुलाबजामुन खाऊन मरून जातील, तुम्ही दोघं रस्त्यावर असाल. म्हणून मी म्हणलं, बाबा मी गोल गुलाबजामुन करून देतो.
तुला सांगितलं नाही मला गोल पाहिजे नाही. गोल हातात धरता येत नाही, लंबुळका असला की हातात धरता येते. आणि बाकीचं काही घेणं देणं नाही मला. ते गुलाबजामुन कर नको करू, माझी स्वतःची बायकोला मी गुलाबजामुन करून मागील, फुटाणे भाजून मागील का हरभरे भाजून मागील, तुम्हाला बाकीचं काही गरज आहे का? हां, मला करायचं म्हणजे करायचं.
आओ इथं जवान जवान पोरायचे लग्न होईना तर पोरी कमी येतात, आणि तुम्हाला मथाऱ्याला कोण पोरगी देणार आहे बाबा? आ माणसानं कसं वयामानानं जरासं अं, व्यवस्थित राहिलं पाहिजे. आता तुमच्या नाताचे लव- लग्न करायचे वय आहेत, आता दोन वर्षांनी गण्या गण्या लग्नाला ते का तुमचं लग्न करायचं? काही सोंग करायचे आपले समाजात काय ते नाव घेऊ अं, निघलं पाहिजे, असे कामं केले पाहिजे माणसानं. हा सरपंच म्हणून मी आज इतके गावाचे कामं केले, इतकं नाव कमवलं, तुम्ही सगळं नाव मातीत घालणार का मातीत दुसरं लग्न करून? बरं समजा मी हो म्हणलं तर मग पोरगी कुठून आणायची?
तू फक्त हो म्हण, मी हा सगळं पाहून ठेवलं. हां, शेजारच्या गावातली गंगूबाई आहे, हां, तिचा नवरा मेला, ती लेकरूबाळ नाही, तिला मी त्या दिवशी बोलून आलो. त्या दिवशी काय झालं, बाजारात माहीत तिची भेट झाली. हां, तिला पाहिलं की ते गाणं वाजायला लागलं, तुम्हें देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम. आणि दुसरी गोष्ट, ती माझ्या वर्गात होती तेव्हापासून मला ती आवडायची. हां, ती मला तिच्या संग लग्न करायचं होतं, पण महाबाप खडूस होता. ते म्हणे खानदान बिंदान पानदान काय जे कार्यक्रम होते त्यावेळेस, आणि आपलं घर होतं श्रीमंत, ते होती ती होती गरिबाच्या घरची, म्हणून मायाबापानं लग्न करून दिलं नाही. आता योगायोग हे जवळपास पन्नास साठ वर्षांना आले, तर आता तू नाही म्हणू नको. हां, एखाद्या मंदिरात जाऊन आम्ही हार टाकू, पण तो बाकीच्या भांड्या पंचायती करायची गरज नाही. तू हो म्हणायला तरी मी लग्न करणार आणि तू नाही म्हणायला तरी मी लग्न करणार.
बापू तुमची लव्ह स्टोरी होती नाही? वा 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 वा, म्हणजे पन्नास पंचावन्न वर्षाने तुमचे लव्ह सक्सेस होणार समजा.
गण्या तू मुका बसता का पचा पचा करू नको ना. बरं बाबा काय हरकत नाही, करू लग्न करू आपण करू.
हां, पहिली गोष्ट मला आता पंचवीस हजार रुपये दे, मला दात बसून आणायची पहिल्यांदा. त्याच्यानंतर पंचवीस हजार रुपये दे मला केसाची वीक बसवायची. ते काय अं, गेअर काय ट्रान्सफर काय ट्रान्सफर म्हणतात ते, केस ट्रान्सफर काय म्हणतात ते, हां ते करायचं.
हेअर ट्रान्सप्लांट ते करायचं बाबा तुम्हाला?
हा, तेच ते कोणती कोण पॅन्ट ते करायचं आहे. हां, पन्नास हजार रुपये मला तू दे. हां.
अहो, तुम्हाला काडीशिवाय चालता येत नाही, आधाराशिवाय, आणि चालले लग्न करायले. वय काय काय काय, ज्या गोष्टी शोभल्या त्याच केल्या पाहिजे माणसानं.
हे पा, वीस एकर वावर आजही माझ्या नावाने. तू हो म्हणला तरी हरकत नाही आणि तू नाही म्हणला तरी हरकत नाही. आलं का लक्षात? हां, हो म्हणला तर ठीक आहे, लांडगा म्हणून माझ्या लग्नात ये. नाही म्हणला तर काहीच काहीच हरकत नाही, मी आम्ही लग्न करून येतो.
बरं बरं, काय हरकत नाही. तुम्ही काय करा, झोपा आज जाऊन. हां, आपण उद्या बोलूया या विषयावर. उद्या म्हणजे बोलू, म्हणजे डायरेक्ट लग्नाची तयारी करू आपण. मग तर झालं.
हां, तेच म्हणलं, येतो मी.
बाबा, तुम्ही खरंच म्हाताऱ्यात लग्न लावून द्यायले काय?
अरे होले हो करायचं. हां, उद्या अं, दिवस उजाडला की म्हातारा विसरून जाते लग्न करायचं होतं म्हणून. तो ताणून घेऊ त्याचा. मी म्हणतो म्हाताऱ्याच्या डोक्यात हे भूत धसलंच कुठून दुसऱ्या लग्नाचं. कायच करा बाबा, एक एक अं, नवीनच कार्यक्रम व्हावा लागला.